सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम करपा देवाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सर्वे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न कटिहारा तुझी बोरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमधुम चरणी पूर्वी घागर्या माळा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सर्वे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गदोदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्मे मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय आरती गुणाई तनयाची, योगीराज निवृत्ती रायाची.
देव. पातळे रमाजी पुत्राची, उपमान वैराग्याची.
शके 1814शी, अवतरे पेंडू ग्रामाशी.
बाळपण गवळासी केले, करुणे गोपाळासी केले.
करुणी महादेव ठेविती भाव मागती ठाव, झाली कृपा मैशाची, जाणीव अंतर्ज्ञानाची.
आरती गुणाई तनयाची, योगीराज निवृत्ती रायाची.
कर्मभूमी गौळाशी, डोंगरी लावी समाधीशी.
14 वर्ष उपवास, केवळ लिंबाचा रस.
नसे काही वस्त्र घेते मात्र सदा दिगंबर, कोपीन तीनच बोटाची, नसे चिंता सोतनची.
आरती गुणाई तनयाची, योगीराज निवृत्ती रायाची.
मंगनी ठेवून नाकाशी, लावीशी लोका कसायाशी.
जीवासी त्रास देवोनी, दर्शन ठाईच बैसोनी.
भाव बळे देव आकळे, कुणा ना कळे, लीला योगी रायाची, ईश्वर दर्शन घेण्याची.
आरती गुणाई तनयाची, योगीराज निवृत्ती रायाची.
मोठा अधिकार महाराजांचा, पाऊस पडण्या उघडण्याचा.
आंबट चिंच पाणी पिऊनी, देती जगा शुद्ध जीवानी.
पोट भडबडे मेघ गडगडे आकाशाकडे, फाता धो धो पावसाची, चमत्कारती महाराजांची.
आरती गुणाई तनयाची, योगीराज निवृत्ती रायाची.
भविष्य कथले महाराजांनी, परती साच आले भवनी.
शके 1875, देती ठाव रूप मदनारी.
तया पामर दास शंकर, जोडी दया कर, पावन सेवा भाविकाची, कृपा सद्गुरु माऊलीची. योगीराज निवृत्ती रायाची, पातळे रमाज पुत्राची, उपमान वैराग्याची. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालंगिन.
भावे वाळील म्हणे नामा, विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.